मिरज शहरातील चर्चजवळ मंगळवारी संध्याकाळी गोळीबाराची घटना घडली असून यामुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली. वडर गल्लीतील दोन गटांमध्ये असलेल्या जुन्या वादातून हा गोळीबार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. घटनेची माहिती मिळताच सांगली एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे तसेच मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार वडर गल्लीतील दोन तरुण गटांमध्ये पूर्वीपासून कुरबुरी सुरू होत्या. आजच्या घटनेत अज्ञात व्यक्तीने चर्चजवळ एक गोळी झाडली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. पोलीस घटनास्थळी साक्षीदारांचे जबाब नोंदवत असून सीसीटीव्ही फुटेज तपासलं जातात. या प्रकरणी एक दोन संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.